अमरावतीच्या सीपीने अटक वॉरंट पाठवून माझ्या घरी मुंबईच्या पोलीस पाठवले. मुंबई सीपीने त्यांना सहकार्य केलं. मुंबईचे पोलीस गाडी घेऊन मला घेण्यासाठी जर माझ्या घरी येतात, अमरावतीवरून पोलीस मुंबईला येतात. मला असं वाटते या विधान परिषदच्या इलेक्शनवर माझ्यावर दबाव टाकण्यासाठी, मला थांबवण्यासाठी आणि महाविकास आघाडीला मतदान झालं पाहिजे किंवा शिवसेनेला मतदान झालं पाहिजे या उद्देशानं माझ्यावर दबाव सुरू आहे. पण एक लक्षात ठेवा, ज्या ठिकाणी राज्यसभेमध्ये संजय पवारांना जे मतदान झालं त्या ठिकाणी एकनाथ शिंदेनी जे मेहनत केली त्याच्यामुळं संजय पवारांना मतदान झालेलं आहे. आणि संजय राऊत काल माझ्यावर बोलले की रवी राणा आमच्या पायाशी. अरे एक लक्षात ठेवा, ज्या जनतेने तुम्हाला ज्या विश्वासाने निवडून दिलं, 56 वर्षानंतर पहिल्यांदा तुम्ही या जनतेशी धोका दिलेला आहे आणि तुम्हाला जनता पायाशी घेईल हे लक्षात ठेवा. ज्या लोकांना तुम्ही आश्वासन दिले, खोटे आश्वासन दिले, दिशाभूल केली, तुमचे आमदार निवडून आणले आणि त्या जनतेला वाऱ्यावर सोडून जे 56 वर्षात बाळासाहेबांनी केलं नाही ते तुम्ही काँग्रेससोबत, महाविकास आघाडीसोबत गठबंधन करून या काँग्रेसच्या पायाशी जाण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केलेलं आहे आणि त्यांना धडा शिकवण्याचं काम जनता करेल. मी आज 2 दिवस मुंबईच्या बाहेर होतो आणि मुंबईच्या बाहेर राहून आज डायरेक्ट मतदानासाठी आलो, कारण मला माहीत आहे पोलिसांचा वापर करून मला कुठल्याही क्षणी अटक केली असती, माझ्यावर दबाव टाकला असता, मला कुठेतरी थांबवण्याचा प्रयत्न केला असता. म्हणून विधान भवनामध्ये मी आज येऊन मतदान करणार आहे आणि या ठिकाणी भाजपचे पाचही उमेदवार निवडून येईल अशी मला खात्री आहे. आणि या ठिकाणी हनुमान चालीसा राज्यसभेच्या इलेक्शनच्या वेळेस सुद्धा मी आतमध्ये घेऊन गेलो होतो, आता सुद्धा घेऊन जाणार आणि बजरंगबलीच्या कृपेने या ठिकाणी भाजपचे आणि देवेंद्र फडणवीसांच्या रणनीतीने हे पाचही उमेदवार निवडून येतील.
नाही, पण तुमचा मत भाग होऊ शकतो, पुन्हा अटक केलं जाऊ शकतं, त्याच्याबद्दल काय बोलाल?
आज मुझे यहाँ पे उद्धव ठाकरे जी के माध्यम से रोकने का काम किया है और 2-2 वारंट मेरे निकाले. अमरावती से पुलिस मेरे घर में भेजी जाती है. मुझे 2 दिन मैं मुंबई से बाहर था और यहाँ पे मैं हनुमान चालीसा लेके महाविकास आघाड़ी के खिलाफ मतदान करने वाला और मुझे विश्वास है कि भाजपा के पांचों उम्मीदवार चुन के आएंगे. और यहाँ पे जिस तरह से यहाँ पे जिस तरह से यहाँ पे मुझे रोकने का काम किया और मतदान से दूर रखने का काम किया, उसका जवाब आने वाले टाइम पे पूरी जनता देंगी। और मुझे मालूम है 56 साल में जो बाला साहब ठाकरे ने इस हिंदुत्व को जगाने का काम किया, लोगों को न्याय देने का काम किया, उसी तरह से उद्धव ठाकरे जी ने डुबाने का काम किया है। और आज एकनाथ शिंदे जी की वजह से संजय पवार को मतदान मिला है, क्योंकि आज मुझे लगता है एकनाथ शिंदे जी को बाजू में रखते हुए कहीं ना कहीं इन्होंने जो रणनीति खेली है उसका जवाब आने वाले थोड़े टाइम में मिलेगा और भाजपा के उम्मीदवार चुन के आएंगे।
तुम्ही हनुमान चालीसा आतमध्ये घेऊन जाताय, हात मत बाद होऊ शकतो, पुन्हा वेळ जाऊ शकतो, काय सांगा?
आलो मला मला असं वाटते की मी कुठलाही हनुमान चालीसा वाचून किंवा हनुमान चालीसा खिशामध्ये ठेवून हा मी कुठलाही गुन्हा करत नाही आहे. हनुमान चालीसा माझ्या खिशामध्ये नेहमी राहते, बजरंगबली माझ्या हृदयामध्ये आहे. आणि जर हा गुन्हा उद्धव ठाकरेजींनी माझ्यावर राजद्रोहाचा गुन्हा दाखल करून 14 दिवस खासदार नवनीत राणा जेलमध्ये ठेवलं, मला ठेवलं, आणि हा जर गुन्हा त्यांना वाटत असेल की हनुमानजीचं नाव घेणं किंवा हनुमान चालीसा खिशामध्ये ठेवलं हा जर गुन्हा आहे तर मी गुन्हा करत आहे.
राणाजी, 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 एक मिनिट.